आजच्या व्हिडिओमध्ये पत्तागोबीचा पॅनकेक बनवणार आहोत. हा पॅनकेक तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये आणि शाळेच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. मी इथे पत्तागोबी लांब लांब कट करून घेतली. तुम्हाला बारीक कट करायचं असेल तर बारीकसुद्धा कट करू शकता. मी इथे कट केलेली 3 वाटी पत्तागोबी घेतले. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा कांदा उभा चिरलेला, एक वाटी कांद्याची पात, थोडीशी कोथिंबीर, एक बारीक कट केलेली मिरची. मिरची टाकल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकल्यानंतर त्यामध्ये 4 चमचे बेसन आणि 4 चमचे गव्हाचे पीठ टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं बारीक केलेलं लसूण टाकून मिक्स करून घ्यायचं. पीठ आणि मसाल्यासोबत पत्तागोबी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्या. या पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचं. त्यानंतर तव्यावर 2 ते 3 चमचे तेल टाकून तेल तव्यावर पूर्ण पसरून घ्यायचं. थोडं थोडंसं बॅटर घेऊन तव्यावर छोटे छोटे पॅनकेक बनवून घ्यायचे. जास्त जाडही बनवायचे नाही आणि जास्त पातळही बनवायचे नाही, मीडियम साईजचे पॅनकेक बनवून घ्यायचे. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं. टेस्टी असे पॅनकेक तयार झाले. टोमॅटो सॉस किंवा पुदिना चटणी किंवा दह्यासोबत सर्व करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.